आनंदी जगता येणार आहे हे दररोज नव्यानं सांगणाऱ्या अडावतकर ज्वेलर्स जगूया आनंदी कार्यक्रमात मी स्वाती साखरे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आपण एक गाणं नेहमीच गुणगुणतो बघा, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. आणि खरंच आपण आपलं आयुष्य जसं वळतं किंवा आयुष्य आपल्याला जसं वळवतं ना त्यानुसार आपण वळतो आणि तसंच जगतो, हो की नाही? तर ऐका हा, एक गोष्ट तुम्हाला सांगते की धर्मराजांकडे एक याचक जातो आणि तो त्याला म्हणतो की राजन, मला खूप आज गरज आहे, मला काहीतरी दान द्या. पण धर्मराजा त्याला सांगतो की आता सूर्यास्त झालेला आहे आणि मी यावेळी तुला दान देऊ शकत नाही, तू उद्या ये, मी तुला हवं तेवढं दान देतो. याचक नाराज होऊन निघून जातो. आणि श्रोते हो, हे ऐकणाऱ्या एका ज्येष्ठ व्यक्ती याचक गेल्यावर धर्मराजाकडे बघतो, हसतो आणि म्हणतो, राजन तुम्ही चुकलात. तुमच्या उद्याचा किंवा माझ्या उद्याच्या किंवा कुणाच्याही उद्याचा काय भरोसा आहे? आज आजचा क्षण आपला आहे, आजचा क्षण महत्वाचा आहे. त्या माणसाला गरज होती, त्या याचकाला गरज होती. सूर्यास्त काय, तो त्या वेळेला रोजच्या वेळेला होणारच आहे, पण आज याचकाला गरज असताना दान न देणं देणं हे फारच अयोग्य आहे. पटतंय ना? धर्मराजांना आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी त्या याचकाला बोलवलं आणि त्याला भरपूर दान दिलं. श्रोते हो, त्या ज्येष्ठ व्यक्तीनं विचारलेला प्रश्न अगदी छोटासा प्रश्न की उद्याचा कोणाचा काय भरोसा आहे, उद्याचा काय भरोसा आहे, हा आपल्या सगळ्यांसाठीचाच प्रश्न आहे आणि तो खूप महत्वाचा आहे. रसिको हो, हा प्रश्न जो स्वतःला विचारतो आणि जगतो ना त्याला आयुष्याचं महत्व कळतच कळतं. आणि अनेकदा बघा आपण असं ऐकतो, बघतो, आपल्या आजूबाजूला घडताना बघतो की तो काल मला भेटला आणि आज तो गेला, मघाशी त्यांचं माझं त्यांचं बोलणं फोनवर झालं आणि आता ते नाही येत. हे असं आजूबाजूला घडताना आपण बघतो बघतोच ना. त्यामुळे आपण सगळ्यांनीच हे लक्षात घ्यायला हवं की हा क्षण माझा आहे, पुढचा माहिती नाही. हे आणि हे एकदा आपण मनात रुजवलं ना श्रोते हो की संताप, चीड, द्वेष, मत्सर या सगळ्या भावना आपोआपच आपोआपच आपल्या मनातनं गळून पडतात आणि राहतं ते सूर, ताल, लय, ठेका घेऊन आलेलं आयुष्याचं रंगीबेरंगी गाणं. बघा ना श्रोते हो, ही जी नेते मंडळी असतात की नाही, ती गेल्यावर त्यांचे पुतळे उभारले जातात. निरनिराळ्या पुस्तकांमधून त्यांची माहिती, विचार आपल्याला कळतच असतात.
काही विचारवंत मोठे काम केलेले लोक त्यांचंही पुस्तकं असतात, आपल्याला ते कळत असतात. कलाकार सुद्धा त्यांच्या कलेच्या रूपाने उरतोच उरतो. पण आपलं काय? आपण तर सूक्ष्म सामान्य माणूस आहोत, आपल्याला कोण आठवत बसणार आहे, हो की नाही? तेव्हा कसं जगावं तर मुळीच कोणावर रुसू नाही, कोणाला दुखवू नाही, कोणाला कमी लेखू नाही. नाती जपावी, प्रेम द्यावं आणि प्रेम घ्यावं, सगळ्यांशी संवाद साधावा, बोलून प्रश्न सोडवावे, समस्या गैरसमज दूर करू, आनंदी सदाबहार जगू. पटतंय ना? जगूया आनंदी.
आगे भी जाने न तू, पीछे भी जाने न तू, जो भी है बस यही एक पल है। आगे भी जाने।